पोलीस हे कीटकनाशक घरडा कंपनीचं आहे आणि ते प्रतिपंप आपल्याला सहा ग्रॅम वापरायचं आहे, जेणेकरून आपल्या सरकीवर तुडतुडे, रसशोषण करणारे किडे, थ्रिप्स, मावा व आळीचं देखील प्रमाण कमी होणार आहे. आणि आपल्याला एक टॉनिक घ्यायचं आहे त्यासोबत इसाबियन, ते पण आपण चाळीस एम एल वापरायचं आहे प्रतिपंप. आणि आता दोड्याची साईज चांगली होण्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस हे वॉटर सोल्युबल खत घ्यायचं आहे, त्याचं प्रमाण ऐंशी ऐंशी ग्रॅम प्रतिपंप घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे आळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला नीम ऑइल घ्यायचं आहे चांगल्या कंपनीचं, ते प्रतिपंप आपण पंचवीस एम एल वापरायचं आहे मित्रांनो, जेणेकरून बोंड आळीचं प्रमाण आपल्या पिकामध्ये वाढू नये याच्यासाठी आपण नीम ऑइल घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं की सरकी पीक हे ना, सरकीच नाही कोणतं पण पीक असो हे कडू पडतं आणि कडवाट असल्यामुळं जे रोगाचा प्रादुर्भाव आहे ते कमी होत असतो. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो नक्कीच लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.